एक आव्हान केलं होतं तुम्ही की आमचं आरक्षण तुम्ही घ्या आणि तुमचे कारखाने आम्हाला द्या. बऱ्याच वेळेस तुम्ही ज्यांना लाडके आंदोलक म्हणतात मुख्यमंत्र्यांना, त्यांच्या विधानात असं आहे की आमच्यामुळे तुम्ही आहात, आमदार आहात, तुम्ही खासदार आहात.
मग त्यांना प्रश्न विचारायचा सोडून ते छगन भुजबळावर का टीका करतात? आमदार खासदारांना टार्गेट करायचं सोडून जरांगे ओबीसी बांधवांना का टार्गेट करतात? आणि जरांगेंना जर ते लोकांना पाडायचं असेल तर मग लोकसभेला पंकजाताई मुंडे, महादेव जानकर, चंद्रकांत खैरे, प्रकाशरावजी आंबेडकर, आमचे जलील, त्याचबरोबर चंद्रकांत खैरे यांचा पराभव का करावा वाटला? जरांगे हा तकलादू आणि भामटा माणूस आहे. जरांगेला ना शोषिताची लढाई लढायची, ना वंचिताची लढाई लढायची, ना त्याला त्यातलं काही कळतं. रिझर्वेशन पॉलिसीनं या महाराष्ट्रामध्ये ओबीसींना आणि दलितांना काय दिलं याचं ऑडिट एकदा जरांगे जर त्यांच्या आमदार खासदारांना विचारणार असतील तर आम्ही त्या डायसवरती जायला तयार आहोत आणि आम्ही जरांगेंना पाठिंबा सुद्धा द्यायला तयार आहोत. जरांगे त्यांच्या आमदार खासदारांना हा प्रश्न विचारेल? शरदचंद्र पवार नावाच्या माणसानं आज मुस्लिम मेळाव्यामध्ये एक स्टेटमेंट केलं की जरांगेने एक आंदोलन उभं केलं. शरदचंद्रजी पवार असं वाक्य उच्चारत असताना तुम्हाला खेद वाटायला पाहिजे होता. तुम्हाला थोडीशी जरी एक जाणता राजा महाराष्ट्राचा एवढे वर्ष तुम्ही प्रशासक म्हणून, राज्यकर्ते म्हणून राहिलात, नक्की अन्याय केला कुणी की जरांगेंना असं आंदोलन उभं करावं लागतं? शरदचंद्रजी पवार जबाबदारी झटकून तुम्ही जरांगेला महात्मा बनवू नका, देव बनवू नका, नाहीतर ओबीसी शरद पवार साहेब तुम्ही आणि जरांगे सगळ्यांना योग्य ती जागा निवडणुकीच्या माध्यमातून दाखवते.
म्हणालात विधानसभेत.
अरे राजकारणच जर यांना कळत असेल, ज्या आमदार खासदारांना आम्ही मतं दिली गाववाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांनी, जो लोणीकर नावाचा माणूस माझ्या परतूर मंठ्यामधला एकाही ओबीसीच्या आंदोलनाला साधी सहानुभूती म्हणून जर एखादं पत्र देत नसेल तर या लोणीकरला, या चार्लिन चापलीला का ओबीसीनी मतं द्यायची? घरामध्ये यांना सगळी सत्ता पाहिजेत, पदं पाहिजेत, कारखाने पाहिजेत, पैसे पाहिजेत. पैसे आणले कुठून या लोणीकरांनी? लोणीकरासारख्या 288 मधल्या 160 आमदारांनी पैसे आणले कुठून? यांच्या मळ्यात काही गांजाची शेती आहे का या सगळ्या आमदारांच्या? आमच्या ओबीसीनी मतं दिली, यांना आमदार खासदार बनवलं आणि यांना आम्ही टॅक्स सुद्धा भरला, जीएसटी सुद्धा भरला. आम्ही डायरेक्ट टॅक्स नसला भरला तर आम्ही इनडायरेक्ट टॅक्स भरतोयच. पैसे कुणाचे? तिजोरीच्या चाव्या या महाराष्ट्रामध्ये या दरोडेखोरांच्या हाती आम्ही ओबीसी बांधवांनी दिल्या. आणि याची फेर यांनी काय केली तर जरांगे सारख्या खुळखुळ्याच्या नादाला लागून त्यांनी आमचं आरक्षण संपवण्याचा, संविधानिक आरक्षण, सामाजिक मागासांचं आरक्षण, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या भटके विमुक्त जाती जमातीचं आरक्षणाची घटनेची चौकट मोडण्याचं पाप शरदचंद्रजी पवार, अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज बाबा चव्हाण, एकनाथ शिंदे, राहुल गांधींना आमचं सांगणं आहे, राहुल गांधीजी तुम्ही कितीही जातनिहाय जनगणनेची घोषणा केली तर तुम्ही महाराष्ट्रातनं जोपर्यंत या वतनदारांच्या हातातनं काँग्रेस सोडवत नाही तोपर्यंत राहुल गांधी तुमची काँग्रेस या महाराष्ट्रात वाढत नाही.
सर, एक वर्ष जे आहे ते पूर्ण होत आहे आणि उद्याच्या तारखेला त्यांनी घोषणा करायचं ठरवलं होतं, मात्र ती घोषणा निवडणूक पुढे ढकलल्याने पुढे गेली. काय वाटतं?
काय नाही, हे मुख्यमंत्री जरांगेच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं म्हणून एखादा दिवस डिक्लेअर करतील, सामाजिक न्यायाचा दिवस. शाहू महाराजांच्या जयंतीचा सामाजिक न्यायाचा दिवस या शासनाला आठवतो का? या जरांगेनी कधी शाहू महाराजांची प्रतिमा त्याच्या आंदोलनामध्ये लावली का? लाज वाटते आजी माजी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी जरांगे पाटलांना ज्यावेळी पाठिंबा देतात त्यावेळी, अरे तुम्ही 12 करोड जनतेचं नेतृत्व कराल अशी आमची अपेक्षा होती. शरदचंद्रजी पवार, मी नेहमी म्हणतोय, अरे तुम्ही आमच्या भटके विमुक्त ओबीसींच्या अंतःकरणाची भाषा बोलायला असं वाटलं होतं. तुम्ही कुठल्याच अँगलनी ना पुरोगामी आहात, ना महाराष्ट्राचे नेते आहात, ना देशाचे पंतप्रधान बनू शकता. तुमच्या असल्या रणनीतीमुळं आणि नीतीमुळं तुम्ही 10च्या वर आकडा गाठू शकत नाही. शरदचंद्रजी पवार, एवढ्या वयामध्ये तुमच्यावरती टीका करणं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खूप खूप वेदना होती हे बोलत असताना, पण तुम्ही बोललं पाहिजे, पुढे आलं पाहिजे.